बातमी आहे पुण्यामधून. पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात वेदांतला मिळालेल्या जामिनामध्ये खूप चुका आहेत. बाल न्याय मंडळाच्या सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. वेदांतला जो जामीन मिळाला या जामिनामध्ये खूप चुका असल्याचं आढळून आलं आणि त्यामुळे कारणे दाखवा नोटीस ही बाल न्याय मंडळाच्या सदस्यांना बजावण्यात आलेली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी वेदांतला बाल न्याय मंडळामध्ये पाठवण्यात आलेला आहे. मात्र त्याला मिळालेल्या जामिनामध्ये खूप चुका असल्याचं आढळून आलं, त्यामुळे बाल न्याय मंडळाच्या सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. Vedant हा अल्पवयीन आरोपी असल्यामुळे बाल न्याय मंडळामध्ये त्याला धाडण्यात आलं होतं. मात्र त्याला मिळालेल्या जामिनामध्ये अनेक चुका आढळून आल्या आणि त्यामुळे बाल न्याय मंडळाच्या सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायकुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय वेदांतला जो जामीन मिळाला होता त्याच्यामध्ये अनेक चुका असल्याचं आढळून आलेलं आहे आणि त्यामुळे बाल न्याय मंडळाला कारणे दाखवा नोटीस ही बजावण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच कल्याणी नगर अपघात प्रकरणातील जो अल्पवयीन आरोपी आहे, हे प्रकरण घडल्यानंतर त्याला त्याच दिवशी जामीन मंजूर करण्यात आला होता.
जी
खरं तर हा जामीन मंजूर केला गेल्यानंतर सर्व स्तरातून या निर्णयावर टीका करण्यात आली होती. त्यानंतर बाल हक्क न्याय मंडळाला हा निर्णय आपला दुसऱ्या दिवशी बदलावा लागला होता आणि हा जो सर्व प्रकार घडल्यानंतर यावर पाच सदस्यीय समिती जी आहे ती या सर्व निर्णयावर गठीत करण्यात आली होती आणि या पाच सदस्यीय समितीने या सर्व प्रकरणाचा जो आहे तो चौकशी केल्यानंतर आता शंभर पानी अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि या चौकशी दरम्यान आढळलेला आहे की जो अल्पवयीन आरोपीला जामीन दिला होता तो निर्णय चुकीचा होता आणि हा निर्णय देताना पुष्कळशा चुका झालेल्या आहेत, बाल हक्क न्याय मंडळाचे निकष पाळले गेलेले नाहीत, अशा अनेक बाबी यामधून उघड झालेल्या आहेत आणि त्यामुळेच आता या तीन सदस्यांना जे आहेत त्या कारणे दाखवा नोटीसी बजावण्यात आलेल्या आहेत आणि नोटीस मिळाल्यापासून जे आहे ते चार दिवसाच्या आत या नोटीसीला उत्तर देणं अपेक्षित आहे असं देखील त्या त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
जी जी
त्यामुळे आता त्या सदस्यांकडून जे आहे त्या नोटीसीला काय उत्तर दिलं जातंय, आपली बाजू कशा प्रकारे या सदस्यांकडून मांडली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी नक्कीच अजिंक्य, या संदर्भात आम्ही अधिक माहिती तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.